नाही तुझी जीभ चुरू चुरू करते का सारखी होय का? हा? होय? हा? तुला ना असंच पाहिजे. काय बसले आता? बायको आहे ना, बायको सारखी राहा. चपलीतली जागा चपलीतच राहायचं, कळलं का? समाजानं जरी लग्न लावून दिलं ना तरी सुद्धा तू कामवालीच आणि कामवालीच राहणार.
अहो पण त्या कडू नासके बाईसाठी तुम्ही मला का त्रास देताय? मी अशी पोटोशी असताना तुम्ही मला का मारताय?
ए तू नको सांगू मला, कळलं का? हा मी कसा बी वागीन, कसा बी राहील, माझी मर्जी, कळलं का? आणि ही थोबाड घेऊन पुन्हा असलं बोलायचं नाही, कळलं का? भुगाच करेल नाही तर तुला. सर
अहो
ए आहो का आहो, चल सोड. ए लय लई मला जायचंय माझ्या प्रियसीकडे, चल सोड सोड मला.
अरे महादा शांत हो का. तर मित्रांनो, मळ्यातल्या कथाचं नवीन पर्व आलंय आणि त्या पर्वामध्ये खूप काही खतरनाक अशी गोष्ट घडत आहे. महादा बेधुंद झालाय म्हणून तर आम्ही काय केलं माहिती का, डायरेक्ट मळ्यातल्या कथाचं पुढचं पर्व फिल्म रूपी आणलंय. पहिल्या फिल्मचं नाव आहे बेधुंद महादा. तर मित्रांनो, तुम्ही नक्की फिल्म बघाल ना?
हा हा अहो मास्तर तुम्ही सांगितलं म्हणलं बघणारच की मंडळी सगळी. हा तुम्ही नक्कीच बघा बरं का बेधुंद महादा. अहो एक नंबर फिल्म आहे, जबरा नुसती एकदम खतरनाक. काय अम, आ, ऐका, माझ्यासाठी नाही तर निदान तायडीसाठी तर बघा की. हा?
अरे काय बिनलाजा महादा यायला का तू, बायको थाय आता यायला का, बायकोसाठी नाही आणि साईडसाठी बघा म्हणतोय.
हम्म.
माधुरी बाई तू बोल ह्या गोष्टी काय शब्द.
बघा आता तुम्हीच सांगा, तुम्हाला काय वाटतंय, कोणासाठी फिल्म पाहिली पाहिली पाहिजे? माझ्यासाठी का त्या नासक्या तायडीसाठी?
अरे कोणासाठी घेऊन बघा ना, पण मित्रांनो बेधुंद महादा बघाच.